तीन मित्र, एक फॉर्च्युनर आणि फायरिंग ही संपूर्ण घटना घडली आहे पिंपरी चिंचवड शहरात. पिंपरी चिंचवड शहराला या फायरिंगच्या, गोळीबाराच्या आणि या हत्येच्या घटनेने खरं तर हादरवून सोडलेलं पाहायला मिळतंय. नेमकं या प्रकरणामध्ये काय काय घडलं, या सगळ्यामधल्या आत्ताच्या लेटेस्ट अपडेट काय आहेत, पोलिसांचा तपास नेमका काय म्हणतोय, हे सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. मुळात हे संपूर्ण जर प्रकरण आपण पाहिलं तर काल संध्याकाळच्या सुमारास घडलेली संपूर्ण घटना आहे. यामध्ये नितीन शंकर गिलबिले नावाच्या सदतीस वर्षीय हॉटेल व्यावसायिकाची आणि जमीन खरेदी विक्री प्रकरणांमध्ये अशा पद्धतीच्या सुद्धा व्यवसायामध्ये व्यावसायिक असलेल्या नितीन गिलबिले यांची या सगळ्यामध्ये हत्या झाली. मुळात हे सगळंच प्रकरण जे आहे ते का घडलं, ही हत्या कशामुळे करण्यात आली याविषयीची ठोस माहिती अजूनही समोर आली नसली तरी सुद्धा या सगळ्या हत्येचा घटनाक्रम आता समोर आलेला पाहायला मिळतोय. मुळातच नितीन गिलबिले यांचं आपण जर बघितलं तर चारोली जो परिसर आहे तिथे वडमुखवाडी म्हणून नावाचा एक परिसर आहे, त्या ठिकाणी असलेल्या अलंकापुरी अलंकापुरम नावाचा एक नव्वद फुटांचा रोड आहे. याच रोडवर नितीन गिलबिले यांनी काही दिवसांपूर्वी एक हॉटेल चालू केलेलं होतं. याच हॉटेलपासून काही अंतरावर असलेल्या एका शेडच्या परिसरामध्ये, म्हणजे एक शेड होता आणि तिथे काही जणांबरोबर नितीन गिलबिले हे स्वतः उभे होते, तिथे काही चर्चा करत होते. संध्याकाळची वेळ होती, त्याच वेळी त्यांचेच जिवलग मित्र असणारे अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर नावाचे हे दोन तरुण फॉर्च्युनर कार घेऊन त्यांच्या जवळ आले. त्यांना फॉर्च्युनर मध्ये बसण्यासाठी आग्रह केला. काही वेळाच्या नंतर मग नितीन गिलबिले हे फॉर्च्युनर मध्ये बसायला तयार झाले आणि मित्रच असल्यामुळे पुढचा मागचा विचार न करता किंवा आपल्याबरोबर इतकं भयंकर काहीतरी घडेल असं त्यांना वाटलंही नव्हतं, त्यामुळे अर्थातच ते मित्रांबरोबर या फॉर्च्युनर मध्ये बसले आणि त्यांच्या हॉटेलच्या दिशेने ही गाडी निघाली. मात्र ही गाडी हॉटेलपर्यंत पोहोचली नाही. हॉटेलच्या दिशेने निघाल्याच्या नंतर रस्त्यातच या दोन्ही मित्रांनी नितीन गिलबिले यांच्या थेट डोक्यात गोळी झाडली आणि त्याच ठिकाणी त्यांचं जे प्रेत होतं, त्यांची डेड बॉडी तिथेच सोडून हे दोन्ही मित्र फरार झाले. हे संपूर्ण घडल्याच्या नंतर जेव्हा पोलिसांना याविषयीची माहिती देण्यात आली त्या ठिकाणी लगेचच मग स्थानिक पोलिसांचं पथक असेल, डीसीपी असतील, हे सगळेच घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामे सुद्धा सुरू केले. त्यानंतरची माहिती जी आहे ती मग समोर आली की मग नितीन गिलबिले हे कशा पद्धतीने या दोन मित्रांबरोबर बाहेर पडले होते, त्यांच्या गाडीत बसून हे निघालेले होते. ही सगळी माहिती जमवत असताना मग पोलिसांचा दाट संशय या दोन्ही मित्रांवरती आला. अजूनही या प्रकरणामध्ये या दोघांनीच हे केलंय का याविषयीची सुद्धा ठोस माहिती नाहीये, कारण या दोघांवरती दाट संशय, कारण शेवटचे हेच दोघं नितीन गिलबिले यांना फॉर्च्युनर मध्ये बसवून घेऊन गेले होते आणि त्यानंतरपासून हे दोघेही जण सध्या फरार असलेले पाहायला मिळतात. मुळात ही हत्या का झाली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं अजूनपणे ठोस उत्तर हे पोलिसांना सापडलेलं नसलं तरी अनेक शक्यता वर्तवल्या जातात, अंदाज वर्तवले जातात आणि त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी तपासही सुरू केलाय.
NITIN GILBILE यांचं जर आपण बॅकग्राऊंड पाहायला गेलं तर मुळातच जसं मी आधीही सांगितलं की अलंकापुरम नावाचा जो रोड आहे त्या परिसरामध्ये त्यांनी काही दिवसांपूर्वी एक हॉटेल चालू केलेलं होतं. याबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून ते जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारांमध्ये होते. त्याचबरोबर व्यावसायिक गाळे बांधणं म्हणजे जे शॉपिंग कॉम्प्लेक्स वगैरे असतात तशा पद्धतीचे व्यावसायिक गाळे बांधणं आणि त्याची विक्री वगैरे करणं अशा पद्धतीचा सुद्धा व्यवसाय त्यांचा होता. इतर त्यांचे हे जे दोन संशयित मित्र आहेत अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे दोघं सुद्धा याच पद्धतीने जमिनीच्या व्यवहारामध्ये होते. जमिनीचं प्लॉटिंग करायचं आणि मग ते प्लॉट्स विकायचे अशा पद्धतीचा व्यवहार या तिघांचाही होता. त्यामुळे आता जी काही बेसिक माहिती आहे किंवा जो काही बेसिक अंदाज व्यक्त केला जातोय त्यानुसार हे तिघे सुद्धा जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये होते. जागेच्या व्यवहाराचं जे काही प्लॉटिंग आहे आणि या प्लॉटिंग मधून त्यांचे काही आर्थिक व्यवहार झालेले असू शकतात, त्याच वादातून ही संपूर्ण हत्या झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा त्या दृष्टिकोनातून सध्या तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. पोलीस या दोघांच्याही मागावर आहे, हे दोघेही सध्या फरार आहेत. ज्या फॉर्च्युनर मध्ये हे सगळं घडलंय त्या गाडीचा सुद्धा शोध घेतला जातोय. त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेजेस चेक केली जात आहेत. नेमकी ही हत्या कशामुळे झाली या सगळ्याचा तपास केला जातोय. दुसरीकडे असंही सांगितलं जात आहे की ज्यावेळी स्वतः NITIN GILBILE हे या फॉर्च्युनर मध्ये बसलेले होते त्यानंतर काही वेळामध्येच या तिघांचेही आपापसात वाद झाले असतील आणि याच किरकोळ वादाच्या रागातून कुठेतरी या दोन्ही मित्रांनी मिळून NITIN GILBILE यांची हत्या केली असाही एक दाट संशय व्यक्त केला जातोय. अर्थात हे सगळं पूर्वनियोजित होतं की अचानक रागाच्या भरात काही घडलंय, या हा सगळा जो काही आहे तो तपासाचा भाग असणार आहे. मुळात आपण जर बघितलं तर कुणीही अशा पद्धतीने थेट आपलाच जिवलग मित्र असलेल्या मित्राला मारण्याच्या आधी एखादा कुणीही व्यक्ती म्हणजे अगदी खूप विचार करेल किंवा थेट मारण्याची गरज आहे का, बसून काही विषय सोडवता येत असतील तर तशा पद्धतीने सोडवता आले असते. मात्र ज्या अर्थी हे दोघे सुद्धा सोबत पिस्टल घेऊन आलेले होते त्या अर्थी कदाचित हा संपूर्ण पूर्वनियोजित कट असण्याचीच दाट शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. त्या दृष्टिकोनातून सध्या दिघी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हे सगळं घडल्यामुळे त्या परिसरातल्या पोलिसांकडून आणि त्याचबरोबर गुन्हे शाखेकडून सुद्धा या संपूर्ण प्रकरणाचा आता तपास सुरू असलेला पाहायला मिळतोय. मुळात NITIN GILBILE हे जर पाहिले तर त्यांच्या पश्चात आता त्यांचे आई वडील आहेत, बायको आहे, दोन मुलं आहेत. हे संपूर्ण कुटुंब आता पोरकं झालंय. दुसरीकडे NITIN GILBILE हे व्यावसायिक म्हणून सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये किंवा आळंदी दिघीच्या परिसरामध्ये प्रचंड प्रसिद्ध होते, नामवंत होते आणि त्यांच्याबरोबर असं सगळं घडल्याच्यामुळे कुठेतरी दहशतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालंय. आपल्याच मित्र असणाऱ्या मित्रांनी अशा पद्धतीने गोळीबार करून त्यांना मग त्यांची बॉडी फेकून दिली आणि नंतर ते सुद्धा आता फरार झाल्यामुळे प्रचंड दहशतीचं वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दुसरीकडे ज्या पिस्टल मधून हे फायरिंग केलं गेलं, ही पिस्टल परवानाधारक होती का, ही पिस्टल कुठून आणली होती, की खास हा जो काही मर्डरचा कट आहे तो कट रचला आणि त्यासाठी खास हे वेपन कुणाकडून आणलेलं होतं, अशा सगळ्याच दृष्टिकोनातून आता पोलिसांना तपास करावा लागणार आहे. पोलिसांच्या तपासातून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याविषयीच्या ज्या काही अपडेट्स असतील त्या टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.